नमस्कार मित्रांनो, माझी जॉब यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अग्निशामक दलमध्ये एकशे अडतीस पदांची भरती निघाली आहे. या भरतीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर पुढे या भरतीची अधिकृत पी डी एफ जाहिरात, सर्व रिक्त पदांची माहिती, लागणारी शैक आवश्यक शैक्षणिक पात्रता, वेतन श्रेणी, अर्ज करण्याची पद्धत तसेच सर्व महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्यानंतरच अप्लाय करा. मित्रांनो, ही भरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत फायरमन या पदासाठी निघाली आहे आणि या भरतीमध्ये एकशे अडतीस पदे फायरमनची आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला फायरमन या पदासाठी महिन्याला बत्तीस हजार पर्यंत पगार मिळणार आहे. या भरतीमध्ये तुमचे वय अठरा ते तीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि एस सी एस टीला पाच वर्ष सूट देण्यात आली आहे. आणि या भरतीमध्ये तुम्ही लागल्यावर तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नोकरी करायची आहे. आणि या भरतीसाठी तुम्ही मान्यताप्राप्त शिक्षण मंडळातून किमान दहावी उत्तीर्ण केलेली असावी आणि सोबत फायरमॅन प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या भरतीबद्दल अजून काही महत्त्वाची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्मची लिंक दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.